नाव न सांगता परिचय करून द्या तुमचा.
सर, मी मुक्काम पोस्ट भग्गाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद येथून आलो आहे. अ, माझं दहावीपर्यंतचं शिक्षण करुणा निकेतन अ, माध्यमिक शाळा, वैजापूर येथून झालं. अ, माझं बारावीचं शिक्षण अ, विनायकराव पाटील महाविद्यालय, वैजापूर येथून झालं. अ, माझी पदवी B mechanical engineering Sandeep foundation, Nashik येथून पूर्ण झाली आणि मी दोन हजार सोळापासून एम पी एस सी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे.
कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा तुमची.
अ, सर, माझे वडील शेतकरी आहेत. अ, अ, दोन बहिणी आहेत. अ, एक डॉक्टर आहे आणि एक बी ए आहेत.
दोन हजार सोळापासून तुम्ही तयारी करताय.
हो सर.
यापूर्वी सिलेक्शन झालेलं आहे कुठं?
हो सर, दोन हजार वीस साली एस टी आयपदी सिलेक्शन झालं आहे सर.
आता जो निकाल लागला त्याच्यामध्ये तुमचं एस टी I म्हणून सिलेक्शन झालेलं आहे.
हो सर.
काय पोस्ट प्रेफरन्स आहेत तुमचे?
अ, सर, उपजिल्हाधिकारी, D Y S P, A C S T, B D O आणि सी ओ.
बरं, हे बी मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर तुमचा तुम्ही मग स्पर्धा परीक्षेसाठी का तयारी केली? म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग नंतर नोकरी करू शकला असतात ना?
हो सर, अ, मला थर्ड इयरला असताना अ, कळालं एम पी एस सी बाबतीत. ग्रामीण भागातून असल्यामुळे बारावीला काही माहिती नव्हती स्पर्धा परीक्षांची. मग एक करिअर ऑप्शन म्हणून मी मेकॅनिकल, त्यावेळेस मेकॅनिकलला वाव होती. इंजिनिअरिंगमध्ये मेकॅनिकलला बऱ्यापैकी वाव होती की जो तुम्हाला एम्प्लॉयमेंट देऊ शकतो. मग थर्ड इयरला असताना अ, कळालं की अ, स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती मिळाली. मग मी तेव्हापासून ठरवलं की आपल्याला स्पर्धा परीक्षांकडे जायचं आहे. अ, त्यामुळे मी
मग आता दोन हजार सोळापासून तुम्ही तयारी करताय, चोवीस झाली, सात वर्ष झालेले आहेत.
हो सर. हो सर.
जर तुमचं सिलेक्शन झालं नाही दुर्दैवाने, तर मग तुम्ही काय ठरवले, काय करणार आहात तुम्ही पुढे?
अ, सर, मी तसं अ, आधी शेती करायचं असं ठरवलं होतं. अ, माझी पार्श्वभूमी शेती असल्यामुळे. पण मी अ, नंतर कंबाईन पण देण्याचा प्रयत्न केला की आपलं प्लॅन बी म्हणून आपण कंबाईन देऊ शकतो आणि एस टी I join करून घेणार सर.
एस टी I join करणार तुम्ही, जॉईन करून ते कंटिन्यू करणार.
हो सर.
एस टी I पदाची कामं काय आहेत माहिती आहे तुम्हाला?
अ, सर, खूप डिटेलमध्ये माहिती नाही, पण जी एस टी डिपार्टमेंट अंतर्गत विविध राज्य शासनाचे जे कर आहेत अ, त्याबद्दल अ, कामे आहेत सर विविध.
डायरेक्ट टॅक्स, इनडायरेक्ट टॅक्स काय आहेत माहिती आहे तुम्हाला?
हो सर. अ, सर, प्रत्यक्ष कर, डायरेक्ट टॅक्स म्हणजे अ, सर अ, जो आपण, सर एक मिनिट घेऊ. सर, डायरेक्ट टॅक्समध्ये इन्सिडन्स आणि अ, म्हणजे आघात आणि अ, कर भरणारा आणि कराचा आघात होणारा एकच व्यक्ती असतो सर. अ, आणि इनडायरेक्ट टॅक्समध्ये अ, कर आपण दुसऱ्याकडे ट्रान्समिट करू शकतो सर.
उदाहरण देऊन सांगा बरं. आता हे तुम्ही थेरॉटिकली लक्षात ठेवलेलं आहे, उदाहरण कसं देता येईल तुम्हाला?
हो सर. हो सर. अ, सर, डायरेक्ट टॅक्समध्ये अ, व्यवसाय कर हा एक डायरेक्ट टॅक्सचा प्रकार आहे सर, अ, जो की अ, तुमच्या पगारातनं डिडक्ट होतो आणि इनडायरेक्ट टॅक्समध्ये आपण जी एस टी म्हणू शकतो सर. जी एस टी हा इनडायरेक्ट टॅक्स आहे.
तर जी एस टी आणून फायदा झाला आहे का आपलं काही नुकसान झालं आहे शासनाचं, कसं काय वाटतं तुम्हाला?
सर, माझ्या मते फायदाच झालेला आहे कर सर, कारण कर सुलभीकरण ही काळानुसार गरज होती आणि खूप विविध वेगवेगळे कर होते आपल्याकडे, ज्यामुळे गुंतागुंत होती. परंतु जी एस टी एक सरलीकरणासाठी खूप महत्त्वाचा आहे, ज्याचा फायदा आपल्याला ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये झाला आहे सर.
डी सी पदाची काय काम आहेत माहिती आहे तुम्हाला, उपजिल्हाधिकारी पद?
हो सर, डी सीच्या विविध पदस्थापना आहेत सर, त्यानुसार त्यांचे वेगवेगळ्या भूमिका आहेत सर. प्रांताधिकारी म्हणून जिल्हाधिकारी आणि तहसील यामध्ये दुवा म्हणून ते काम करतात. त्यानंतर निवडणूक अधिकारी निवडणूक अधिकारी, पुनर्वसन अधिकारी किंवा पुन पुरवठा अधिकारी म्हणूनही त्यांची वेगवेगळी कामं आहेत सर.
पोलीस प्रशासनाची संरचना सांगता येईल का तुम्हाला?
हा हो सर.
काय?
सर, सर्वात खाली पोलीस कॉन्स्टेबल सर, त्यानंतर पोलीस नाईक, त्यानंतर पी एस आय, त्यानंतर मध्ये असिस्टंट पी एस आय, त्यानंतर पी एस आय, त्यानंतर ए पी आय, त्यानंतर पी आय, त्यानंतर sir D Y S P, D Y S P नंतर एस पी, एस पी नंतर D G, direct D G P, त्यानंतर इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस महासंचालक.
बरं, एक तुम्ही तुमच्या एका एका ठिकाणी तुम्ही बी डी ओ म्हणून काम करताय आणि वारंवार दरवर्षी दुष्काळ होतो, तर पाण्याची टंचाई राहते, तर ती पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल बी डी ओ म्हणून?
हो सर, सर्वात प्रथम तर जलसंधारणाचे कामे हाती घेईल सर, की पावसाचे पाणी जे जो थेंब तिथे पडणार आहे तो तिथेच जिरवला जावा आणि त्याचा भविष्यात वापर केला जावा या हिशोबाने पहिले जलसंधारणाचे कामं करेल, लोकसहभाग वाढवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यानंतर जर वरील भागात किंवा आजूबाजूच्या परिसरात धरणं असतील तर त्या धरणांमधून पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न करेल सर.
वॉटर कपबद्दल ऐकलेलं आहे का?
नाही सर.
हे ऑइल कूल इंजिन आणि एअर कूल इंजिन काय असतं?
सर, कुलिंगसाठी आपण जर हवेचा म्हणजे एअरचा वापर केला तर त्याला हो
ते तर माहिती आहे मला सिम्पल भाषेत. इफेक्टिव्ह कुठले असतात?
इफेक्टिव्ह ऑइल कूल इंजिन आहे सर.
अच्छा, आणि एअर कूल?
एअर कूल कमी इफेक्टिव्ह आहे सर. खूप जास्त टेम्परेचर असलं तर एअर कूल इंजिन वर्क नाही करणार सर.
आणि ब्रेक कुठले इफेक्टिव्ह असतात, एअर ब्रेक का oil brake?
Air brake sir.
का?
सॉरी सर, नाही सर.
ऑइल ब्रेकमध्ये असा काय प्रॉब्लेम असतो? बरं, जे आपण पेट्रोल किंवा डिझेल वापरतो, तर आपण समजा महाराष्ट्रात आहोत, इकडे फोर्टी फाईव्ह डिग्री सेल्सिअस आहे तरी पेट्रोल डिझेलला काही होत नाही, आणि आपण लडाखला गेलो तिथं मायनस ट्वेंटी डिग्री आहे तरी त्याला काही होत नाही.
सॉरी सर, नाही.
त्याच्यामध्ये काही कारण काय आहे?
कुठली टेक्नॉलॉजी यूज करतात ते?
सॉरी सॉरी सर, आयडिया नाही मला.
बरं, हे जे ई व्हेकल आहेत ते एवढे महाग का असते?
सर, बॅटरी उत्पादनासाठी खर्च वाढतो सर. जे लिथियम असतं ते आपण पूर्ण आयातीवर डिपेंड आहे सर, त्यामुळे त्याचा खर्च आपला वाढतो सर.
लिथियम व्यतिरिक्त अजून काही?
नाही सर, मला तरी एवढं माहिती
अच्छा, तुम्हाला असं वाटतं का की लिथियम किंवा हे जे ई व्हेकल आहेत यांच्यामुळे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं भवितव्य राहणार नाही?
नाही सर. असं मला तरी वाटत नाही, कारण मेकॅनिकल इंजिनिअरिंग पर्टिक्युलरली फक्त व्हेकल पुरतं मर्यादित नाही, बाकी क्षेत्रामध्येही त्यांचा बऱ्यापैकी यूज आहे, त्यामुळे मर्यादित होईल असं मला वाटत नाही सर.
बरं, निओ मेट्रो काय प्रकार असतो?
सॉरी सर, नाही माहिती.
तो नाशिकला होता का नवीन?
हो सर.
अच्छा, आणि मेट्रो?
मेट्रो मेट्रो आपले मेट्रो रेल्वेबद्दल विचारताय सर?
नाही, ट्रेनबद्दल नाही, सिटी.
सर मेट्रो म्हणजे मेट्रो सिटी म्हणजे सर पन्नास लाखाच्या वरती पॉप्युलेशन सर.
आणि मेट्रो ट्रेन म्हणजे पन्नास लाखाच्या वरती की दहा लाख?
हो सर. सर कन्फ्युजन आहे, दहा लाख असेल सर.
बरं, मेट्रो ट्रेन काय असते?
सर मेट्रो सिटीजमध्ये जे मेट्रो सिटीजमुळे त्याला मेट्रो ट्रेन नाव पडलेलं आहे सर. मेट्रो सिटीजमध्ये जे जाळं असतं रेल्वेचं त्याला मेट्रो ट्रेन नाव पडलेलं.
वैजापूर हे खानदेशात येतं की मराठवाड्यात?
नाही, मराठवाड्यात येतं सर.
मराठवाडा मुक्तीसंग्राम काय होता?
सर आपल्याला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भेटलं सर, पण मराठवाडा हा हैदराबादच्या निजामाच्या हैदराबादमध्ये अस समाविष्ट असल्यामुळे त्याला स्वातंत्र्यानंतर मिळालं. त्यासाठी वेगवेगळी आंदोलनं झाली सर, आणि शेवटी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं.
वेगवेगळे आंदोलन म्हणजे कुठले? वैजापूरला झालं होतं का काही?
हो सर, झालं होतं सर.
कोण होते लीडर?
सर देवचंद, श्री देवचंद पहाडी म्हणून व्यक्ती होते सर, त्यांनी त्या आंदोलनात भाग घेतलेला आहे सर.
औरंगाबादचे लीडर कोण होते?
सर मला आठवत नाही सर
औरंगाबादचं नाव बदललं, तुम्ही समर्थन करता का त्याचं?
आता. सर या याबद्दल वेगवेगळी मतं आहे सर, पण माझं माझं वैयक्तिक मत आहे सर, योग्य निर्णय आहे सर.
तुमचं काय मत? योग्य का?
सर कारण एक वसाहतवादीचं प्रारूप किंवा अत्याचारांचं आठवण करून देत होतं सर ते नाव. खूप अत्याचार घडलेले होते सर त्या काळामध्ये, त्यामुळे ते नाव बदलण्यात काही हरकत नाही असं मला.
बरं, औरंगाबादचे फाउंडर कोण आहेत? फाउंड कोणी केली सिटी?
सर सॉरी सर, नाही आठवते सर. मालिक अंबरने केली सर. सर
मालिक अंबरने त्यावेळेस काय नाव होतं त्याचं?
सॉरी सर, नाही आठवते
मग आपण त्यांचं नाव द्यायला पाहिजे का शहराला?
सर. काही हरकत नाही सर दिली तर, असं मला वाटतं.
अच्छा, संभाजी महाराजांचं मग नको द्यायला?
नाही, ते आता दिलंय ना सर, शासनाचा निर्णय आलेला आहे त्यामुळं.
दिलंय का द्यायचं बाकी आहे अजून?
सर शासकीय पातळीवर राज्य सरकारचा निर्णय आलेला आहे, केंद्राचा एन ओ सी मिळाल्यानंतर दिला जाईल सर.
आजकाल जर का मान्सूनचा पॅटर्न आपण बघितला तर तो ड्रास्टिकली चेंज झाला आहे.
हो सर.
मान्सून कधी कधी खूप जास्त येतात, कधी कमी येतात. त्यांचा टाईम पिरियड पण वाढला. आधी जूनमध्ये यायचे, आता जुलैमध्ये यायला लागले.
हो सर.
तर असे कुठले पिकं तुम्ही सजेस्ट करणार की ते या चेंजिंग पॅटर्नला सस्टेनेबल होतील?
सर प्रामुख्याने तर ऊस हेच पीक आहे का सर, जे चेंजिंग पॅटर्न ॲडॉप्ट करू शकता सर.
मग जिथे पाणी नाही तिथे पण ऊस लावायचा का?
नाही सर, तिथं त्या परिस्थितीनुसार वेगवेगळे पिकं घेता येईल सर. जर जूनमध्ये पाऊस झाला तर कापूस लावता येईल. जर पाऊस लेट झाला सर तर सोयाबीन वगैरे असे कमी कालावधीचे पिकं घेऊ शकतो सर आपण.
अजून त्याच्या व्यतिरिक्त अजून काही?
त्या व्यतिरिक्त सर कडधान्य, डाळी यांचे पिकं घेऊ शकतो सर.
कडधान्य काय असतात?
सर कडधान्य हे कडधान्य म्हणजे सर ज्वारी, बाजरी, मका हे कडधान्य आहेत सर.
आणि मग भरड धान्य काय असतात?
सॉरी सर, कन्फ्युजन झालं आहे थोडंसं.
काय असतं ते? शेती तुम्ही करणार होते ना, तुम्हाला माहिती पाहिजे तुम्ही काय करणार काय नाही.
हो सर.
छंद कुठले बोलले तुम्ही?
सर माझा छंद ट्रेकिंग आहे सर.
अरे वा, कुठे कुठे गेलेत?
सर बऱ्याच ठिकाणी ट्रेकिंग केलेलं आहे सर. कळसुबाई सर्वात उंच महाराष्ट्रातलं शिखर, भीमाशंकर ट्रेक केला आहे सर. त्यानंतर ताम्हिणी घाटामध्ये ट्रेक केला आहे सर. त्यानंतर नाशिकला ब्रह्मगिरी आणि अंजनेरी असे बरेचसे ट्रेक केले सर.
हे जे आपल्या महाराजांचे किल्ले आहेत, जसं की रायगड, राजगड, प्रचंडगड, विशाळगड, लोहगड, असे नाव काय आहेत त्याचे एकदम मोठे मोठे?
हो सर.
काय कारण असेल?
सर माझ्या मते त्याला ऐतिहासिक कारणं असू शकतात सर.
जसं की
सर जसं की आपण सिंहगड म्हणू शकतो सर, की जो लढाईमध्ये तानाजी मालुसरे.
हम्म. काहीतरी राजगड असेल, रायगड असेल.
हो. नाही सर, माहिती नाही सर, माहिती घेतो.
ठीक आहे. छत्रपतीचा अर्थ काय असतो?
नाही सर, मला आयडिया नाही.
ठीक आहे सर.
ट्रेकिंग तुम्ही करता तर तुम्हाला ट्रेकिंग आणि माउंटेनिअरिंगमधला फरक माहिती आहे का?
हो सर. हो सर.
काय फरक आहे?
सर माउंटेनिअरिंगसाठी खूप टेक्निकल स्किल्स रिक्वायर्ड असतात सर, आणि ट्रेकिंग तुम्ही विदाऊट स्किल म्हणजे खूप टेक्निकल स्किलशिवाय करू शकता सर.
मग हायकिंग काय असतं?
सॉरी सर, नाही माहिती सर.
ओके. <clears throat> साल्हेरचा किल्ला तुम्हाला माहिती आहे?
हो सर.
काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
सर तो सर्वात उत्तरेकडील उत्तरेकडील किल्ला आहे सर आणि महाराष्ट्रातला दोन नंबरचा शिखर आहे सर ते, आणि सर्वात उंचावरील किल्ला आहे सर तो.
ओके. <clears throat> सागरी किल्ले कुठले आहेत महाराष्ट्रात?
सॉरी सर, ऐकलं.
सागरी किल्ले कुठले आहेत महाराष्ट्रात?
सर जंजिरा आहे सर सागरी किल्ला. त्यानंतर नाही, एवढंच आठवतं आहे सर जंजिरा.
पण तिथे ट्रेक काढता येऊ शकतो का?
हो सर, काढू करू शकतो सर जंजिरा.
पण त्याला चढायचं काय नाही आहे.
नाही सर, मी गेलेलो नाही त्यामुळे मला एवढे आयडिया नाही सर त्याबद्दल.
Okay okay. <clears throat> महिलांमध्ये असुरक्षितता वाढते असं मला वाटतं का?
नाही सर, मला न वैयक्तिकरित्या असं वाटत नाही सर.
नाही वाटत आहे.
नाही
पण अत्याचारच्या घटना वाढल्या की कमी झाल्यात?
सर, मला रिसेंट आकडेवारी माहीत नसल्यामुळे मी त्यावर वक्तव्य नाही करू शकत सर.
ओके. <clears throat> सार्वजनिक वाहतूक आहे तिला पुढा म्हणजे हे प्रोत्साहन देण्यासाठी काय काय करता येईल तुम्हाला सांगता येईल?
सर, आपण महिन्यातनं एखादा दिवस असा ठेवू शकतो की तुम्ही प्रोत्साहनपर म्हणून एक मुक्त मुक्त म्हणजे फ्रीमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, मग ज्याच्यामुळे सवय लागेल आणि तुम्ही म्हणजे आपण कमी पण रेट ठेवू शकतो सर सार्वजनिक वाहतुकीचे. आणि लोकांना कन्व्हिनियंट अशी जर सार्वजनिक वाहतूक बनवली की जे गर्दीचे मार्ग आहेत त्यावर रिपीटेड तुम्ही सार्वजनिक वाहतुकीद्वारे व्यवस्थित म्हणजे टाईम टू टाईम लोकांना सर्व्हिस देताय तर त्याचे फायदे नक्कीच होतील सर.
एस टी महामंडळाचं राज्य सरकारमध्ये विलिनीकरण केलं पाहिजे का?
सर एक मिनिट सर. सर, याबद्दल बरेचसे मुद्दे आहेत सर. जर एस टी महामंडळाचं राज्य सरकारमध्ये विलिनीकरण केलं तर जे सर्व कर्मचारी आहेत त्यांना राज्य शासनाचे कर्मचारी म्हणून दर्जा द्यायला लाग लागेल सर. तर तो खूप मोठा मुद्दा आहे सर की जे सरकारला पॉसिबल नाही आहे सर, कारण खूप सारे कर्मचारी आहेत त्यांचे शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा देणे आणि त्यांना शासकीय कर्मचाऱ्यासारखे वेतन देणे शक्य नाही सर. त्यामुळं
तामिळनाडूमध्ये ऑलरेडी आहे.
सॉरी सर, मला त्याबद्दल खूप माहिती नाही.
हो, बरं, एकच कारण आहे की त्यांना नाही द्यायचं म्हणून. पण सार्वजनिक वाहतुकीचं महत्त्व नाही आहे म्हणजे.
आहे सर, नक्कीच आहे.
पण त्यांना जर दर्जा देणं काय प्रॉब्लेम आहे? ठीक आहे. <clears throat> तुम्ही ते एअर इंडियाबद्दल काही वाचलं का पेपरमध्ये?
हो सर, असलं सर.
काय काय न्यूज होती?
सर, एअर इंडियाने आठशे चाळीस विमानांची ऑर्डर दिलेली आहे सर.
आठशे चाळीसची ऑर्डर दिली डायरेक्टली?
हो सर, म्हणजे पुढच्या दहा वर्षांमध्ये टप्प्याटप्प्याने आठशे चाळीस विमानांची ऑर्डर देणार आहे सर ते.
सध्या किती मिळणार आहे?
सर, सध्या पुढच्या चार की पाच वर्षामध्ये तीनशे सत्तर विमानांची ऑर्डर दिलेली आहे सर.
कुठल्या देशाचं बोईंग आहे?
सर, बोईंग अमेरिका आणि एअरबस फ्रान्स यांना यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे सर.
अशा दोन वेगळ्या ऑर्डर का दिल्या?
सॉरी सर, याबद्दल मला माहिती नाही
ओके. <clears throat> मग हे सगळ्यामध्ये पंतप्रधान, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी का भाग घेतला? हे तर एक व्यापारी डील झाला समजा किंवा व्यवसायातला डील झाला, यांनी का भाग घेतला त्याच्यामध्ये?
सर. सॉरी सर, मला माहिती नाही
अच्छा, कुठल्या राज्यांमध्ये निवडणुका चालल्या आहेत सध्या?
सर. सर, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश आणि मेघालय यामध्ये चालू आहे सर.
ओके. <clears throat> त्रिपुरामध्ये ति तिप्रा मोथा पार्टी ऐकली का तुम्ही?
सॉरी सर, नाही ऐकले.
नाही ऐकली. <clears throat> महाराष्ट्रात कुठे चालू निवडणुका महाराष्ट्रामध्ये?
सर, महाराष्ट्रामध्ये दोन विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणुका चालू आहे सर, कसबा आणि पिंपरी चिंचवड.
ओके. <clears throat> तुम्ही जर एखाद्या ठिकाणी अपॉइंट झालात आणि तिकडे मोठ्या प्रमाणात मोर्चा चालून आला आणि तो मोर्चा हिंसक व्हायची शक्यता आहे आणि तुम्ही डेप्युटी कलेक्टर आहात, तुम्ही काय कराल म्हणजे?
सर, मी प्रथमतः पोलिसांची कुमक मागून घेईल सर की मोर्चा हिंसक होऊ नये आणि त्या पद्धतीने त्यांना नियोजन करायचं सांगेल.
ते कुमक यायला समजा पाच तास लागणार आहेत आणि तेवढ्या वेळात तो जमा हिंसक होऊन
सर, तर मी अ, मोर्चाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी सं संवाद करून त्यांना शांत अ, करण्यासाठी आणि त्यांच्या मागण्या ऐकून घेण्याचा प्रयत्न करेल सर.
त्यांनी तुमच्यावर हल्ला केला तर?
अ, सर, मला नाही वाटत सर हल्ला करतील असं.
केला तर?
सॉरी सर, नाही सांगणार.
Okay okay. <clears throat> शेती कु- कुठली घेता तुम्ही? कुठली पिकं घेता?
अ, सर, अ, मका, सोयाबीन, ऊस, कांदे हे पिकं घेतो सर.
फसल विमा योजनेत तुम्ही हे केलं आहे फॉर्म भरला?
हो सर, केलं आहे सर.
किती प्रीमियम भरला आहे?
अ, सर, अ, प्रीमियम जवळपास अ, वेगवेगळ्या पिकांनुसार वेगवेगळा प्रीमियम आहे सर. अ, जितकं क्षेत्र असेल त्यानुसार प्रीमियम बदलतो सर तो.
मग तुम्ही कधी त्यातनं भरपाई मिळवली?
हो सर, मिळाली यावर्षीच.
मिळाली तुम्हाला.
हो सर.
त्या इन्शुरन्सचा बीड पॅटर्न काय माहिती आहे का तुम्हाला?
सॉरी सर, नाही ऐकले.
ओके, चला.
Thank you sir.